Ladki Bahin योजनेच्या ई केवायसी साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मंत्री आदिती तटकरे यांची ट्विट करत ही माहिती आहे.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेची केवायसी प्रक्रियेबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांना केवायसीची प्रक्रिया करायची सूचना देण्यात आलेली होती. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र बहिणींना केवायसीची प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही. आणि या अडचणींमुळे गांभीर्यरित्या नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बहिणींनो, आता तुम्हाला केवायसीची प्रक्रिया एकतीस डिसेंबर पर्यंत करता येणार आहे. तसेच एक मोठा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाही किंवा घटस्फोटित झालेले आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची केवायसी करावी व त्यांचे पती अथवा वडील त्यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय जिल्हा न्यायालयाचे आदेशाचे सत्याप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांकडे जमा करायचे आहे. ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाही, त्या लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता त्या लाडक्या बहिणींना केवायसीची प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सत्यता आणि अखंडता कायम राहणार आहे. ज्या बहिणींनी अद्याप केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी विस्तारित मुदतीचा लाभ घेत केवायसीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. तर बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत आता तुम्हाला केवायसीची प्रक्रिया करता येणार आहे. आता महत्त्वाची अपडेट म्हणजे तुमचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे? लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न सर्वच बहिणींच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. कारण आता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची आचारसंहिता लागू होणार आहे. तर मग बहिणींना वाटतंय सतरावा हप्ता कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून देण्यात येतात.
ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळाल्यावर आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न बहिणींच्या मनामध्ये पडलेला आहे. तर आपण बघतोय पाच सहा महिन्यांपासून हा लाभ लेट होतोय. तर बहिणींनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राज्यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदासाठी सार्वत्रिक निवडणुकांकरिता दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान तर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी होणार आहे. या सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे आचारसंहिता लागू झालेली असताना लाडकी बहीण योजनेत पैसे मिळणार का असा प्रश्न महिलांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. तर बहिणींनो, आचारसंहिता लागू झाल्याने नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. म्हणजेच निवडणूक पार पडल्यावर म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या तीन तारखेनंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना दिला जाण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी आणि लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी केवायसीची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला आता मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा. आणि बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.